नमस्कार तुमका सगळ्यांना येवकार गोय विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू पावसाळी अधिवेशना भीत जायते विषय चर्चेक आयल्यात आम्ही जरी म्हटले की सरकार पक्षाकडे ते आमदारांची संख्या बळ अस आणि दुसऱ्या वाटेन विरोधी पक्ष आमदार हे विरोधी आमदार वयले आमदार हे फक्त सात असतात आणि ते सुद्धा विस्कळीत असा त्यांच्या भीतर एकी ना अशेचे वातावरण असा बट इतले असून सुद्धा आम्ही जर सध्याची परिस्थिती पळत जे ह्या ते तीस आमदारांचे हे सात विरोधी आमदार जे असतात ते काय जायना वेगवेगळे वे विषय ते हाडात आणि खरी हवी त्यांचे दिष्टी पडतात आता काय दिसा पहिली म्हणजे एक काल पैरूच विधानसभे भीतर एक महत्वाचा मुद्दा गाजलो किंवा चर्चे गायलो तो म्हणजे इलिगल सोऱ्याचे स्मगलिंग हे इलिगल सॉरीच्या स्मगलिंग गोयाां भीतर मोठ्या प्रमाणात चालला आणि भीतर सगळ्या घुसपल्या अशा एकंदर सूर आशिल्लो आणि ह्याच वेळात एक विषय चर्चेक तो म्हणजे दिवचल लाटंबरच्या हंगच्यान हातून भीतर महाराष्ट्रात भीतर बिकॉज बिचोले तालुका दिवचल तालुका व बॉर्डरीचे गोवा महाराष्ट्र mm -hmm. म्हणजे महाराष्ट्राचे जे असा कोकण आम्ही तळ कोकण जे म्हणतात ते yes. समके बॉर्डरीचे बॉर्डर असा सो लाटंबारसे दिवचलेच्या महाराष्ट्रात भीत मोठ्या प्रमाणात इल्लीगल सोरो स्मगलिंग जाता अशा तर विषय आला आणि असं म्हणतात पहिले की एक एकदा आपणच म्हणजे ह्या केसिन सरकार म्हणजे आपणच आपल्या जाळ्यात केन्ना केन्ना फसता आणि काही गजाली जो आसात उक्ताडार येतात बट तो त्याचे बारीक लक्ष सगळी सगळी चेंज जी आली ती लक्षात येतात लाटंबारसेचा जे विषय आलो आणि असो सूर आयो की लाटंबारसेच्या मोठ्या प्रमाणात इल्लीगल सोरो स्मगल जाता म्हणून आता वो सोरो ख स्मगलिंग जाता तर एका रोड जो इंटरनल रोड असा असे म्हटले त्यांना भीत आता इंटरनल रोड खो आणि तो किने तर तुम्हाला सगळ्यांक खबर काय दिसा पहिली काही महिन्या पहिली असो रोड तयार केला असो एक आरोप झालो पंचायत आक्रमक लाटम लाटंबारसे पंचायत की पंचायती काय सांग नासतना एक हायवेक कसं रोड तयार केला जो लाटंबारसे टू महाराष्ट्र बॉर्डर कनेक्ट जाता आणि कोणाचेच परमिशन काय काय ना आणि लाटंबरसर पंचायतीच्या पंचायत म्हणजे त्यांना खूप वडा बोवाळ केलं आणि आता ह्याच रस्त्याचा उल्लेख झाला की ह्याच रस्त्यान हे जाता इल्लीगल स्मगलींग मागीर सरकार पक्षावतीनं असे उलोवप झाले की आम्ही थंय चेक पोस्ट घालया म्हणून आता पहिली तो रस्तोच इल्लीगल झाला आता व रस्तो कियाक इल्लीगल कोण बांधला कनेक्शन किती असा तर परत हातून भीत एक एंगल येतात ते म्हणजे खंय तरी जमिनीचे कनेक्शन या रस्त्याचे रस्तो तयार करपा करण्यासाठी जे असा तरी महाराष्ट्रात जमीन असा आणि त्या जमनी खातीर या रस्त्याचो इलिगल वापर जाता आणि येदो व्हडलो रस्तो जाता हायवे कसो रस्तो जाता बट कोणच एक्शन घेना हातपाय बडवतात पंचायत लाटंबरसेची की इल्लीगल इल्लीगल ना सरकार काय एक्शन घेणार सरकारची पोलीस काय एक्शन घेणार ना प्रशासन काही एक्शन घेणार आणि चालू आणि आता सरकार म्हणजे की या रस्त्यानुसार स्मगलींग जाते आणि गेट घालया म्हणून चेक पोस्ट करूया म्हणून म्हणजे जो रस्तो इल्लीगल असा त्या चेक पोस्ट म्हणजे तो लिगल करत म्हणजे मोटिवूय साध्य आणि आता चेक पोस्ट झाल्या कारण रस्तो रस्त्या प्रमाणात काय देशिरू झाला अशे तर ते गणित शकता सो आमच्या इथून एक म्हण असा की वयूच कशी शेत खाता त्याची एक उत्तम उदाहरण आता वी माझं माझे हे आता भाष्य झाल्या उपरांत तुम्ही जी बाईट ऐकतले किंवा जो म्हणणे आयकतले तो असा डॉक्टर रामा गावकर तो लाटम बारसेचं सरपंच एक युवा सरपंच एक शिकिल्ला सरपंच त्याने तो विधानसभेने आमच्याकडे उलय ही बाईट दिला आणि सांगला कि थे। सो के की हे कशा प्रकारे चला ते सो नेमके प्रकरण किती हा लाटंबारसे पंचायतीचा सरपंच त्याचे म्हणणे हा आणि या सगळ्या भीतर काय दिसा पहिली आम्ही व्हि मुद्दो काढिल्ला की साखळे भीतर एक क्रीडा मैदान खेळाचे मैदान आता सेटलमेंटा खात्रा मागला सो आता हे चलना किती खेळाचे मैदान सेटलमेंट मागतात हा दुसरीकडे लाटंबारसे दिवचलचाच व तालुका ह्या लाटंबारसे पंचायत भीतर एक इलिगल रस्तो झाला हायवे कसो थं आता ते इलिगल आस्त्याचा वापर व सोरं स्मगलिंग खातीर जाता थंय चेक पोस्ट घालप चे, तरे चे, तरे अशा तरेचे एक तरी सरकारचे हे चल्ला विचार चालला म्हणजे चुकीच्यो गजाली पहिली करप आणि तो कायदेशीर करपा करप काय करण्यासाठी अशा एक ह्या या भितर एक विचार फुडें येता आणि जर अशें खरो चल खरोखरच चाललं सामके घातक सो आता हांव हांगासर थांबता था, लाटंबारसेचं हो सरपंच कितें या सगळ्या प्रकरणाचेर उलयता ते आम्ही ऐकूया तुमचे नाव सांगा तुमचे डेजिग्नेशन सांगा आणि आज तुम्ही असेंब्लीने येल्या किती ने विषय नेमकं असा खंयच्या विषयाक लागून तुम्ही येल्ले ॲक्च्युली हा सरपंच लाटंबा डॉक्टर रामा गावकर हा जे असेंब्ली आज ते रेव्हन्यू जे आमचे जे थोडे कुंड तिथे विषय असतात ते आम्ही फाटी जेव्हा विजय सर आणि इव्हन ते काँग्रेस त्यांना ते हायलाईट झालेले विषय सो त्याच्याबद्दल आयज ऐकपाक लागून आम्ही आयज येल्ले बरं तुमचा ते एक विषय आता तू लाटम बारसेचा सरपंच काल विधानसभेन प्रश्न लाटम बारसेच्या चोरीच्या मार्गान थंय हे जाता तस्करी जाता सोऱ्याची बी म्हणजे गोयच्या सोरो वयता वय त्या रस्त्याचा वापर जाता म्हणून सो आता तुझ्या पंचायतीचे नाव येणे या सगळ्या प्रकारचे ऍक्च्युली जो तो रोड असा पळय तो इल्लीगल रोड आमी आणि त्याच्या विषय असा तो आम्ही हायलाईट केमांतक आणि प्रुडंट या आनी ऑल पीपल आर अवेर अबाउट दिस इन्क्ल्युडींग लोकल एम एल ए सो सगळ्यांक खबर असलेले की तो इलिगल रस्ता सगळ्यांच्या नजरेक हाडून दिल्लो आम्ही त्यांना आमचे मामलेदार डेप्युटी कलेक्टर इवन होम डिपार्टमेंट सगळ्यांक आम्ही इवन आमचे मुख्यमंत्री सुद्धा जे कन्सन डिपार्टमेंट असा माझ्याकडे कॉपी आता ती पण हांवें गाडयेन द सगळ्या ऑफिसांव्यू मिनिस्टर इवन टाउन हे टी सी पी सगळ्यांना पळवलेले सो की तो इमिडियेटली की हसून इलिगल तस्करी जावपाक शकता आणि रोड असा तो फर्स्ट थिंग म्हणजे इल्लीगल असा आणि तो बंद करत पण सांगचे म्हटल्या त्याच्यानंतर खंच्यात डिपार्टमेंट एकदा सॅड इन्स्पेक्शन झाले आमचे मामलेदार आलेले बट त्याच्यानंतर आम्ही मामलेदार आमचे दोन फावटी रिमाइंडर दिला की जो आम्ही आता पंचायत शोकस काढटले एज पर पंचायत जे आमचे लिमिट असा आणि जे पॉवर असा त्याच्या प्रमाणे ॲक्शन घेऊन जे आम्हाला ते ओनर्स आयडेंटिफाय करत दोन फावटी हावे रिमाइंडर दिला की आम्हाला सर्वे नंबर आयडेंटीफाय करून दे बट आम्हाला त्याचे कितीच पुढे ॲक्शन जाऊ ना टी सी पीन रिप्लाय दिला की वी हॅव नॉट गिवन एनी परमिशन बट दे एक्शन टेकन म्हणजे तो रोड जो तुम्ही इश्यू हायलाइट केला तो रोड इलिगल आणि तो, तो खंयच्यान खंय वयता कनेक्ट करता लाटमपारसा म्हणजे लाडप्या म्हणून एक गाव असा तो माडगाव म्हणून महाराष्ट्रात क्रॉस झाला रस्ता आणि हे सगळे आम्ही हायलाइट करून दिलेले म्हणजे व इल्लीगल रस्ता गोवा टू आमचे महाराष्ट्र एका जॉईन करता बॉर्डरीचे आणि तो तुम्ही इश्यू सगळं काढला सगळ्यांना सांगले कसली परमिशन घेऊन आम्ही कळेला एक तर म्हणजे तो इल्लीगल हो असा तेजेर इमिडियेट सीज जावपाक जाय आणि ते सांगलेले आम्ही की हंगासून वेगवेगळ्या वेग प्रकारची तस्करी जावपाक शकता म्हणून आणि वॉच इलेक्शन घेऊन वच विषय काल विधानसभेनेच विषय काल विधानसभे म्हणजे त्या इल्लीगल रस्त्याचो वापर करून तस्करी जाता जाता आणि आता सरकार की त्या चेक पोस्ट घालून फर्स्ट थिंग तो असा अस कोणी असे जर रस्ते रिजर काढले आणि चेक पोस्ट घालून दिलेले हे असे कसे तुम्ही जर हा सांगता की थंसर ते जे त्याच्या भाईनी महाराष्ट्रातली जमीन आता पण तुम्ही महाराष्ट्रात वचून सब कोणा कोणाच्या नावार थर सेल डिटा मारलेली असे त्या खाती रस्तो केलेला आणि आम्ही तो निर्देशना ह्या हाडून दिलेला पण ना मामलेदाराक मामलेदाराकडे सर्वे नंबर मांडलेले त्यांनी देऊक ना कलाटे आम्ही चेक लिस्ट घालूंक ना टीसीपीन हिल कटींग करून तो रस्तो थंयसर काढला म्हणून त्यांनी किती एक्शन घेऊ ना पंचायत आता प्रायव्हेट आम्ही रेज्युल्युशन घेतले प्रायव्हेट सर्वेरार आम्ही हाडटले ते सर्वे नंबर किती कितलेशेच प्रॉपर्टी आमी कळपास शोकस काडटले अदरवायज आम्ही कोणाक म्हणून काडपाक जाय ही आमची आम आमच्या लिमिटा प्रमाणे आम पंचायतीचे हे घेत असा बरें म्हणजे आता हे तू सगळे सांगल्या हो हेतून एक कनक्लुजन शकता दालो। दालो की महाराष्ट्रात जे जमीन व्यवहार बी चालल्या कोणाचे आसू ते सो त्या सगळ्या गजालींक लागून इल्लीगल रस्त झाला आणि काल तेथून विषय इल्लीगल रस्त्यान सोऱ्याची तस्करी जाता आणि त्याचे सरकार म्हणता आम्ही आता चेक पोस्ट घालता म्हणजे इल्लीगल चेक पोस्ट घालून सरकार तो रस्तो इल्लीगल आता कायदेशीर करू सोदता असे तुझे म्हणणे म्हणजे आणि रोड इंटरनल असा ऑल आर दिस सो त्यांच्याने ऍक्शन घेऊक बंद करी पळलेले जे एन एचे की एम एल ए लोकल एम एल ए सांगता की रस्ता म्हणता पेट्रोलिंग करता आम्ही गरमेंटात कळला कॉलिंग अटेन्शन हाडपचे असलेलं त्यांनी म्हणजे तुमचे एम एल एन त्यांना रस्तो इलिगल आमलेदार आमक रिप्लाय दिना सर्वे नंबर मागल्या रिप्लाय दिना गव्हर्नमेंटन तिथे ऍक्शनच घेऊन ना त्याचे सो so, मला सांग त्यांना तुम्ही आमदाराचा सपोर्ट तुम्हाला काय मिळू त्या इलिगल रस्त्याचे म्हणजे तुम्ही ज्यांना हायलाईट केले त्यांना त्यांनी थंय लक्ष घालू ना आज कोणी लक्ष घालू ना आणि त्याला खबर असलेलं त्यांच्यानी कन्सर्न डिपार्टमेंटात त्यांनी कळवून जाय असलेले सरकारात कळले आणि ते एका दिसान घर बांधू शकाना म्हणता पण ती हंगासर चला ना बंद करपाक जाय असलो तू एक्शन घेवपाक टाइम वचो शकता बंद करपाक किती असलेलं कित्याक बंद जावंक ना अजून केन्ना ती गजाल स महिने जाताले आता ऑलमोस्ट सगळ्या तुम्ही माध्यमात मिडियाचे तुमचे सगळे पत्रकार सगळ्यांक खबर असा सो आता तुम्ही एज अ पंचायत म्हणून आता पोस्ट घालता म्हणता त्याला तुमचं किती असतो त्याचे चेक पोस्ट घालून घेतले तुम्ही आम्ही आमच्या ज्या लिमिटा जे आम्ही पंचायतीचे जे आमचा पॉवर असा त्याच्या प्रमाणे फर्स्ट थिंग दे हॅज टेक द एन ओसी त्यांच्यानी एनओसी घेऊन जाई पंचायतीची रोड इलिगल तू असे विताऊट कोणाच्या परमिशन पंचायती शिवार तुम्ही करू शकना सो हे एक्शन जाय पहिली ते हे आमच्या पंचायतीचे आम्ही ह्याच्या प्रमाणे आम्ही त्यांना शोकस हेंका काढतो आम्ही प्रायव्हेट सर्वेरार आपला स्पेशल बॉडी आहे लँड तुम्ही शोकस काढत लँड ओनर शोकस काढले आमचा पंचायतीचा ते रेव्हेन्यू पुढे येतात बरोबर आणि तुमचं चेक पोस्टां विरोध अस विरोध असतो असे कितीशे तुम्ही चेक पोस्ट बांधतले बॉर्डरी चेक पोस्टच घालचे पडतले तुम्हाला रोड काढताले आणि चेकपोस्ट घालता असे जायना ते ओके